Navi मुंबईच्या एपीएमसी मार्केटला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. पावसामुळं शेतीला मोठ्या प्रमाणात फटका बसल्यानं बाजारामध्ये भाज्यांची आवक कमी प्रमाणात येत आहे. सध्या पावसामुळं बाजारामध्ये कोथिंबीरचे दर हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहे. आवक कमी असल्यानं दर वाढले. याआधी 10 ते 20 रुपयांना विकली जाणारी कोथिंबीर आता 30 ते 40 रुपयांना विकावी लागत असल्याचं व्यापारी म्हणतायत. तर पाऊस कमी झाल्यानं पुन्हा मालाची आवक वाढेल आणि दर कमी होण्याची शक्यता काही व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे.
क्या रेट चल रहा है फिलहाल, क्या कहें?
धनिया 20 रुपये चल रहा है, पालक 25 रुपये चल रहा है और मेथी भी 20 रुपये चल रहा है.
ग्राहक का कैसा प्रतिसाद है?
क्या चीज?
ग्राहक किस तरह, मतलब आ रहे हैं कि नहीं आ रहे ग्राहक?
आ रहा है, लेकिन कम आ रहा है ग्राहक.
क्या क्या रीजन है, मतलब ये सब ग्राहक कम आ रहे हैं, इसका रीजन क्या है?
कुछ रीजन है, वो बारिश की वजह से सब माल महंगा है, बाकी कुछ नहीं.
कब तक हो सकता है ये सब ठीक, कब तक हो सकता है ये रेट?
ये दिसंबर तक ठीक हो सकता है.
आपका नाम?
विक्की वर्मा.